महत्त्वाची बातमी ती म्हणजे सातव्या टप्प्यामध्ये दुपारपर्यंत सुमारे चाळीस टक्के मतदान झालेलं आहे आणि सर्वांचं लक्ष आता कल चाचणीकडे असल्याचं पाहायला मिळतंय. आणि ह्या संपूर्ण एक्झिट पोल आपण जय महाराष्ट्रवरती पाहू शकता. देशात आणि महाराष्ट्रामध्ये कोण बाजी मारणार ह्याचं अगदी काही वेळातच सगळं विश्लेषण आपण जय महाराष्ट्रवरती पाहणार आहोत. सातव्या टप्प्यातलं शेवटचं मतदान हे आज सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये कोण बाजी मारणार, देशामध्ये कोणतं सरकार येणार हे अगदी काही वेळातच आपण जय महाराष्ट्रवरती पाहू शकता. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्यासाठी आज मतदान सुरू आहे आणि यानंतर सर्वात जलद आणि अचूक एक्झिट पोल फक्त जय महाराष्ट्रवरती आपण पाहताय. अठ्ठेचाळीस जागांपैकी कुणाला किती जागा मिळणार ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी काहीच वेळामध्ये आपल्याला जय महाराष्ट्रवरती मिळणार आहेत. निकालाचा संपूर्ण अचूक अंदाज एक्झिट पोल आपण जय महाराष्ट्रवरती पाहणार आहोत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, अतिशय महत्त्वाची बातमी ती म्हणजे आता दुपारपर्यंत सुमारे चाळीस टक्के मतदान झालेलं आहे. देशामध्ये कोणाचं सरकार येणार, कोणाची विकेट पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि अगदी काही वेळातच जय महाराष्ट्रवरती आपण हा संपूर्ण एक्झिट पोल पाहणार आहोत. त्यामुळे दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. शुभम,
अर्थातच तेजस, अगदी बरोबर. बघायला गेलं तर सोळा मार्च रोजी जो आहे निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली होती आणि त्या क्षणापासूनच आचारसंहिता जी आहे ती आपल्या संपूर्ण देशामध्ये जी आहे लागू झाली होती आणि त्यानंतर सात टप्प्यामध्ये मतदान होणार देशामध्ये असं सांगण्यात आलं होतं, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिले पाच टप्पे होते आणि निवडणूक प्रक्रिया या पूर्ण सात टप्प्यांची पूर्ण झाली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की अगदी थोड्याच वेळामध्ये आहे ज्या ज्या ठिकाणी आता मतदान सुरू आहे सातव्या टप्प्यातलं सत्तावन्न जा जागांसाठी मतदान सुरू आहे, ते मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यामुळे आपण असं बोलूच शकतो की मतदान प्रक्रिया या लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस साठीच्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. एकूणच बघायला गेलं तर सर्व उमेदवार जे आहेत त्यांची धाकधूक वाढलेली आहे. आज जय महाराष्ट्रवर अगदी थोड्या वेळामध्ये जे आहेत महापोल जो आहे तो सुरू होणार आहे आणि चार जून रोजी जे आहे निकाल जे आहेत ते जाहीर होणार आहेत. अगदी सकाळी सात वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत निकाल सर्व स्पष्ट होतील आणि तीन वाजेपर्यंत पूर्ण चित्र जे आहे देशातलं ते क्लिअर होणार आहे आणि त्यानंतर सरकार स्थापन होणार, ते कोणाचं होणार, किती तारखेला होणार, शपथविधी कधी होणार, अशा सर्व गोष्टी पुढे जाणार आहेत. श्रेयस,
अगदी त्यामुळे आपण पाहतोय चाळीस टक्के मतदान झालेलं आहे. अठ्ठेचाळीस मतदारसंघ हे महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार तर दुसरीकडे आपण देशामध्ये कोणाचं सरकार येणार आहे हे पाहणार आहोत. मात्र तत्पूर्वी कल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कल चाचणीकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत आणि सर्वात मेगा पोल हा आपल्याकडे जय महाराष्ट्रवरती पाहायला मिळणार आहेत. मात्र तत्पूर्वी शुभम, आपण पाहतोय अनेक ठिकाणी मतदान सुरू आहे. जर इतर टप्प्यांमधलं मतदान जर आपण पाहिलं तर सातव्या टप्प्यातलं मतदान हे सर्वात जास्त झाल्याचं म्हणायला लागेल, कारण चाळीस टक्के मतदान हे दुपारपर्यंत होतंय आणि जवळपास सहा वाजेपर्यंत हे मतदानाची आकडेवारी देखील वाढण्याची शक्यता आहे. या सगळ्या संदर्भात काय सविस्तर तपशील कळत आहेत?
एकूणच बघायला गेलं तर सकाळी अकरा पर्यंत जे जे मतदान आज झालं होतं त्याच्यामध्ये कुठेतरी असं सांगण्यात होतं की मतदानाचे टक्केवारी हा कुठेतरी कमी आहे आणि त्यामध्ये वाराणसीमध्ये ज्यांचे जिथून पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः निवडणुकीसाठी उभे आहेत त्याची टक्केवारी सर्वात कमी होती, जी सव्वीस ते सत्तावीस होती आणि बाकी सर्व मतदानाची जी टक्केवारी होती ती सत्तावीसच्या पुढे होती. त्यामुळे कुठेतरी एक धाकधूक होती की मतदान प्रक्रिया कशा पद्धतीने पूर्ण होणार, मतदार जे आहेत घराबाहेर येणार का, मतदान करणार का. पण आतापर्यंत आपण बघू शकतो चाळीस टक्के मतदान जे आहे ते झालेलं आहे. अगदी शेवटचे काही मिनिटं राहिलेले आहेत जिथे मतदार राजा आपला जाणार आहे, मत नोंदवणार आहे. एकूणच बघितलं बघायला गेलं तर शेवटच्या टप्प्यातलं हे मतदान आहे आणि त्यानंतर मतपेटीमध्ये जे आहे सर्वांचं भविष्य जे आहे ते कैद होणार आहे आणि त्यानंतर जे आहे महापोल सुरू होणार आहेत, जे आपल्या जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर देखील होणार आहेत. नेमकं चार तारखेला काय होणार सकाळपासून दुपारपर्यंत याबद्दलचा अचूक अंदाज आपण देणार आहोत संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेसाठी.
अगदी अगदी त्यामुळे आता शेवटचा टप्पा सुरू आहे, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी यांना कोणाला कौल देणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तेजस.
मात्र दुसरीकडे दुपारपर्यंत सुमारे चाळीस टक्के मतदानाची आकडेवारी ही समोर येते, त्यामुळे सर्वांचं लक्ष हे कल चाचणीकडे लागलेले आहे. सर्वांच्या नजरा या जय महाराष्ट्राच्या महापोलकडे लागलेल्या आहेत. देशात आणि महाराष्ट्रामध्ये कोण मारणार बाजी या सगळ्या संदर्भात विश्लेषण आपण ह्या ठिकाणी सुरूच ठेवणार आहोत. तर आपण.